नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं स्वागत आहे एबी मराठी न्यूजमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि संपूर्ण देशाचं जे लक्ष आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघावरती आहे. कारण देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक झाली आहे. कारण काही दिवसापूर्वीच अजित पवार हे राष्ट्रवादीचा एक गट घेऊन बाजूला झालेत आणि त्यामुळे आता अजित पवार यांची पत्नी सुनेत्राताई पवार आणि अजित पवार यांची बहीण सुप्रिया सुळे यांच्यात थेट लढत होते. कशा पद्धतीचा नक्की जनसामान्य लोकांचा कौल राहणार आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या मी इंदापूरमध्ये आहे. इंदापूरमधला हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. काही लोक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण या निमित्तानं बोलणार आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठलं गाव?
वरपडे खुर्द, वर इंदापूर.
तालुका इंदापूर का?
हां, इंदापूरच आहे.
निवडणूक लागली, कळालं का?
हो, कळालंय कळालंय की सुप्रियाताई सुळे, आज सुनेत्रा पवार.
उमेदवार कळाले का नाही? कोण आहेत? दोन उमेदवार तुमच्या समोर आहेत.
हां, समोर आहेत.
कसं होईल ह्या वेळेस, काय होईल?
सुप्रियाताईला देणार आहे आम्ही.
सुप्रियाताईला
हा, पवाराशिवाय हे नाही, गती नाही आम्हाला.
ते तिकडं उलटे पवार आहेत, घे सुळे आहेत की मग हे सुप्रिया सुळे आहेत की पवार म्हणल्यावर तिकडे आहेत की
कोण नाही, जुन्या माणसालाच आम्ही ओळखतो.
जुन्या माणसाला ओळखता म्हणजे अजित पवार नव्हेत काय?
हा हा, नव्हे.
कसं काय तर का म्हणजे
हो, स्वार्थ स्वार्थापोटी गेलेत ना भाजपमध्ये ते अजितदादा.
कोण ते तर म्हणले नरेंद्र मोदीला विकास करतेत म्हणून गेलोय मी.
नाही नाही, कशाचा विकास आहे तेव्हा? हो, नाहीच करत आमचा विकास.
मोदी काय विकास करत नाहीत का? तुम्ही कुठं शेती करता का?
हा, शेती आपली डाळिंब आहे.
काय आहे शेतात? डाळिंब आहे का? डाळिंबाला रेट हाय रेट आणि जरशा काय का नाही त्या दुधाला दर
हा, आहे की डाळिंब? हा, आता आहे की रे जर्शी आहेत की. हो, पंचवीस रुपये.
परवडत आहे का?
नाही परवडत.
की नरेंद्र मोदीजी शेतकऱ्यांना पैसे द्यायला लागले सहा सहा हजारांना, त्याबद्दल काय वाटतंय?
<laughs> हां हां, आपल्याच जी एस टी काप आपल्या शेतमालातून कट करतात ना पैसे, तीच आपले पैसे वापस देतात आपल्याला माघारी.
खरी राष्ट्रवादी कोणाची?
शरदचंद्रजी पवार.
शरद पवारांची.
हा
ते निवडणूक आयोग माहित आहे का?
हां, निवडणूक अजून माहीत नाही.
निवडणूक आयोग त्यांनी सांगितले खरी राष्ट्रवादी अजित पवारची म्हणून.
नाही नाही, शरद प- पवार साहेबांची आहे. शरद पवार.
शरद पवारांची वाटतं तुम्हाला.
हा,
काय होईल मग बारामतीत?
बारामती सुप्रियाताईच येत असते.
सुप्रियाताई येत असतेच म्हणते.
हां.
होय, काय होईल बारामती त्यावेळेस?
नाही काय आपल्याला काय कळत नाही वाटतं ते हे.
काय कळत नाही. बरं, ती राष्ट्रवादी फुटली कळालं?
नाही नाही, आपल्याला ते ह्याच्यात तर राजकारणात हीच नाही, इंटरेस्टच नाही.
बरं, शरद पवार बरं का अजित पवार बरं?
अजित दादा.
अजित दादा. मग थांबा की लगेच चाललंय एवढी गडबड.
नाही जायचंय मला, काम आहे जरा बाहेर जायचं.
अजित दादा का
असंच आपलं चांगलं आहे काम.
असंच? बरं, इथं आहेत एक आजोबा आहेत की. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. इथलंच इंदापूरचंच आहे.
इंदापूरचं आहे काय? निवडणूक लागली, कळालं का नाही तुम्हाला?
हा, आले की कागद येतात की अजून चालूच आहे.
निवडणूक निवडणूक कागद देते ती.
हां
बरं, मग आता ह्यावेळेस ती सुप्रिया सुळे आणि अजित पवारची मंडळी दोघं उमेदवार आहेत, काय होईल ह्यावेळेस?
हां आहे, मला माहीत आहे. आता काय को दोन पायाचे भिताड आहे, कुणीकडे पडते सांगता येत नाही, बरोबर आहे का नाही?
होय, तेवढं मात्र आहे.
हां,
ती शरद पवारांचं वय झालंय म्हण पंच्याऐंशी. ते अजित पवार म्हणते त्याने थांबावं आता, काय करायला पाहिजे शरद पवारनी?
काय करायचं आता?
तुम्हाला काय वाटतंय हो?
आता आपलं संपलं, आता पोरं तुमचं पोरं आहेत, मला त्यांना कळलं आपलं काय आता आलं आणि गेलं, खरं आहे खोटं आहे.
बरं, शरद पवार बद्दल काय वाटतं, तुमचं काय मत आहे?
हा, आता जा- येतात कागद, त्याने दिले कागद खिशात टाकायचे, ह्याने झाले.
बघू कुठला कागद दिलाय तुम्हाला? अजित दादाचा कागद आहे की
हा, ते त्याने द्यायचे खिशात टाकायचं, त्याने दिले खिशात टाकायचं.
दोघांचं पण खिशात टाकायचं
हा, आपलं द्यायला चालू करून आपलं देऊन टाकायचं आपलं.
आणि बटन दाबताना ही कोण आहे माहित आहे का तुम्हाला?
दाबताना काय हे काय यांची मंडळी आहे, हे अजित पवार आहे मंडळी त्याची,
ही कोण आहे ती? आणि ही ही मंडळी. बर ठीक आहे, दोन्ही पण कागद खिशात ठेवायचं.
बरोबर आहे का?
मतदान ज्याला करायचं त्याला करायचं, होय बरोबर आहे का नाही?
हम्म.
या निवडणुका लागली ते आता तुमच्या बारामतीत कसलं काय काय झालंय कुटाणा सगळा, ती राष्ट्रवादी फुटला फुटली, कळालं का नाही तुम्हाला?
हा. काय कल्पना नाही आपल्याला.
ती शरद पवारला सोडून अजित पवार गेलं, कळलं नाही का?
हा, कळलं ते कळलं की मागं ते किती दिवस झाले गेले.
का आता सात आठ महिने झालं, पण आता ती निवडणूक लागली आहे नाही.
हा हा हा.
तुम्हाला काय वाटतंय हो, खरी खरी राष्ट्रवादी कोणाची म्हणायची? शरद पवारची म्हणायचं का अजित पवार?
शरद पवार, शरद पवाराची खरी खरी राष्ट्रवादी शरद पवार आहे. त्यांनी त- स्थापन केली की त्यांनी.
स्थापन केली आहे म्हणून. शरद पवारांचं पहिलं चित्र काय होतं माहित आहे का तुम्हाला? चिन्ह चिन्ह राष्ट्रवादीचं
शरद पवाराचं होय.
पहिलं घड्याळ होतं, घड्याळ.
चरखा होतं काय चर घड्याळ. हा हा, मग ते आता अजून बी आहेच की मग घड्याळ.
हा, आता ती अजित पवारांकडे गेलं, आता शरद पवारांकडे काय आलं कळालं का?
ते गेलं तिकडं. हा, तुतारी.
तुतारी आली काय? बऱ्या वेळेस कसं लोक काय करतील, सुनेत्रा पवारला मतदान करतील का सुप्रिया सुळेला करतील?
हा हा.
जास्त जास्त काय करतील लोक?
आता सुप्रिया सुळेला ते करतील की.
सुप्रिया सुळेलाच करतील, कसं काय?
आहे ते त्यांचा म- जे मूळ पुरुष आहे शरद पवार, ते त्यांची हे पुण्य आहे म्हणायचं.
हा, शरद पवारच्या पुण्यामुळे करतील असं वाटतंय होय.
हा हा.
बर बर बर, शरद पवारांच्या पुण्यामुळे करतील. बाबा इकडे आहे जरा, इकडे आहे थोडं.
हं? काय
नाव सांगाय तुमचं.
हा, मग ते काय म्हणते बघा,
थांबा थांबा, त्यांना हे करू द्या.
नाव काय, ही बावकीच आहे आमची.
भाऊ आहे तुमची, यांनी सांगितलं नाही आता यांनी.
मग हा, हे बावकी ओळखत नाही तुम्हाला,
बोलायचं तर बोलायचं, काय ते काय करत नाही तुम्हाला.
स्वीट्स.
मला बोला येत नाही त्यात.
बरं, गाव कुठलं आहे गाव?
इंदापूरच आहे, इंदापूरच आहे.
इंदापूरचं आहे काय?
हो, ही काय बावकीच आहे आमची.
निवडणूक लागली, कळालं का तुम्हाला?
हा, कळाले की.
कोण कोण उमेदवार आहेत?
हा, कोणी का असताना आपल्याला काय, आपण नाही तर आम्ही तर ती आहे की नाही त्याची मोठी होत्याच का आमच्याशिवाय
उमेदवार ती सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार, एक शरद पवारांची लेक आणि एक सून.
मंत्री सगळं आपलं आहे की. हो, आहे की मला ती सगळं माहिती आहे आम्हाला.
लोक काय करतील यावेळेस, कुणाला निवडून देतील?
कोणी का असताना त्याला आपण विचार करणार की माझ्या मोहरे आणू दे नका.
आपण विचारच करायचा नाही होय हो.
ते आम आमचं बरं का, ते पाहुणेच आमचं
काय लोक काय करतील, सुनाला निवडून देतील लेकीला?
काय शेवट
पवार कंपनी, पाहुणेच आमचं पवार कंपनी.
काय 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 कोण पाहुणे आहे तुमची?
मग
मग घर फोडलं की पाहुण्याच तुमच्या.
आहे का फोडे नका, फोडलं तर मग ते आता खाली फुटायला लागल्या, फुटणार तिथे.
बरी होय हो. काय लोक यावेळेस लेक माग जातील का सुनाला मतदान करतील?
काम करणाऱ्याला मतदान करणार काय.
काम करणारला कोण काम करल?
तर पक्षात निवडून आल्यावर काम करते तीच की.
निवडून तर इथल्यावर काम करतीलच. बरं ठीक आहे, बघू अजून काही लोक आहेत. इंदापूर मधला मध्यभाग आहे, इथं बाजारतळ आहे. बाजारतळाची सुरुवात या ठिकाणावरून होते आणि बरेच शेतकरी व्यापारी इकडे असतात. नमस्कार.
नमस्कार.
ही आता निवडणूक लागली बारामती लोकसभा मतदारसंघाची, काय होईल इकडं?
हां,
सुप्रिया सुळे बसतेल्या का सुनेत्रा पवार बसतेल्या, काय वाटतंय?
आता तसं काय सांगताच येत नाही आपल्याला.
सांगता येत नाही ना, पण ती कौल काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
नाही सांग
लोक फिरताय फिरताय काय गप्पा मारल्यावर
फिरतोय तरी पण तसं केवळ सांगताच येत नाही. हीच ला- लागताना लागणार आहे हे.
असे चौकात बिवकात बसता असताल गावात, चौकात चर्चा बिरचा काय द्या काय नाही?
नाही नाही, हां हां, काय नाही चर्चा.
बरं तरी काय वाटतंय तुम्हाला राजकारण कसं आहे आता, कसं चाललंय महाराष्ट्रात?
राजकारण काय सगळं राजकारणच आहे. राजकारणाचं काय खरं आहे, चव राहील नाही राजकारणात.
चव काय राहिली का? हो, गाव कुठलं तुमचं?
आमचं गल गाव गलंडवाडी नंबर एक.
म्हणजे इंदापूर तालुका आहे, इंदापूर तालुका आहे.
हां, इंदापूर तालुका.
तर तरी काय होईल अंदाज थोडाफार?
अंदाज काय अजित पवारच लागणार आहे अंदाज.
अजित पवार लागणार.
हां
ते काय फडणवीस सोबत गेलेत म्हणून का?
हां, नाही नाही तसं नाही, जरा थोडं त्याचाच बोलवायचं जास्त.
फडणवीस सोबत गेलेत म्हणून लागेल. मग मग अजित पवारांचा बोलबाला आहे.
हां.
बरं ठीक आहे, अजित पवारांचा बोलबाला आहे म्हण.
हा
बरं नाव तर सांगा सगळं.
सुचित हनुमंत शिंदे अवसरे.
इंदापूर बद्दल सांगा, तुमच्या इंदापूर मधलं काय राजकारण जाऊ द्या.
काय दुसरं नका काय करू.
हाय हवा इंदापूर बद्दल सांगा म्हणल्यावर ही ही बोलून गेला आता. ह्या
आमचं पहिल्यांदाच मतदान आहे.
मग कुणाला पहिलं? या ही तर या पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. इंदापूर मधला हा संपूर्ण जो भाग आहे तो बाजारतळाचा भाग आहे. बऱ्यापैकी लोक पानवाले अय चाबा नमस्कार. कुठली पान आहे ती?
पान निमगाव किती
अहो लय फेमस गाव आहे निमगाव केतकी पानासाठी आहे नाही? आमच्या तिकडे आंब्याला बिंब्याला निमगाव केतकी पाहुणे येते, ती येताना पाणी घेऊन येते ती.
आपण कुठले? होय.
काय आहे इकडलं वातावरण,
जे काढलं वातावरण?
राजकारणाचं वातावरण?
हां हां, मी म्हणलं आता कडक ऊन पडले म्हणलं वातावरण.
हे तर काय घाम निघलाय.
तसं ना हो,
नाही नाही बरोबर आहे की घाम निघायला लागला. इकडे कुणाचा घाम निघल राजकारणात त्यावेळेस?
राजकारणात सुप्रिया सुळे येणार इकडं.
सुळे येणार कसं काय?
हां, कसं काय म्हणजे पवार साहेबांनी मागल ती तुम्हाला तो शेतकऱ्यासाठी हे केलेलं आहे, कर्जमाफ केलं, त्यामुळं येणारी माणसं.
भाजप पण म्हणतं की आम्ही केलं कर्ज माफ.
कोण म्हणतं अजून केलंच नाही.
केलं नाही ना, ती फडणवीस मध्ये काहीतरी केलं होतं.
नाही को कोण म्हणतं गारपीटला दिलं, अमकीकडे दिलं, तमकीकडे दिलं, कुठं दिलं आणि काय केलं तेव्हा शेतकरी आत्महत्या होऊन काय बाई हे झालं की.
बर असं म्हणताय तुम्ही सुप्रिया सुळे येतेल्या आणि अजित पवार सोबत तुमचं भरणे मामा येतं, परत हर्षवर्धन पाटील येतं,
हम्म. हम्म. बरोबर आहे. ते कसं असतं, ज्याचं खोबरं तिकडे चांगलं म्हणते सगळीकडं, त्याच्यामुळं काय
ह्या दोघांची मिळूनच दोन लाख मतं होती ती. मग कसं लीड जाय सुप्रिया सुळे इथनं?
जी माणूस आहे का नसती पब्लिक वय म्हणणार आहे ती ही गेली त्यांच्यावर.
हम्म बर
व- नेत्यावर नेते गेले पण पब्लिक गेलेलं नाही.
पब्लिक कोणा माग आहे?
ही जनता ही सगळी शरद पवाराच्या मागे आहे.
शरद पवार चिन्ह कळालं?
हा, तुतारी.
तुतारी.
हां, शंभर टक्के.
तुतारी वाजल का मग? किती किती लीड न वाजल सांगा बरं एकदा.
तसं नाही सांगता येत, कारण सहा तालुका इथं ही नि- नसता इंदापूर नाही.
नाही सांगत येणार.
हां.
ठीक आहे, जाताना पान घेऊन जातो, बांधून ठेवा.
बरं, एक आता तुम्ही कुठला कुठला सर्वे केला?
बोला घ्या. आम्ही आत्ताच आलो इंदापूरमध्ये.
कोण म्हणतं?
शपथ पहिल्यांदा आलो इंदापूरमध्ये. आम्ही सोलापूर आणि माढा करतो, इंदापुरात पहिल्यांदा आलोय. इथनं सुरू आता इकडं जायचं असं. बोलाय काय म्हणतो?
नाही नाही म्हणलं आतापर्यंत तुम्ही विचारले किती टक्के लोक काय म्हणते इथं विचारायचं.
नाही तसं नाही, आत्ता तर आलोय तुमच्या बारामतीत पहिल्यांदा. आमच्याकडे माढा सोलापूर आहे. होय, कसं काय?
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
काय चांगलं आहे?
काय चांगलं आहे? शरद पवाराचं चांगलं आहे. शरद पवारांनी केलं आहे.
कसं शहर तुमचं तर इथलं इंदापूरचं सगळं नेता अजित पवार सोबत आहे ते.
बर, नाही ना, पण पवारांचं नाव घेतात, कामं केली त्यांनी.
केले त्या काम.
हो.
अजित दादा म्हणते तर काम करायसाठी मी मोदी सोबत गेलोय.
बर बरं, बरोबर आहे त्यांचं, त्यांच्या मनाने गेले ते, असं आहे.
कसं होईल यावेळेस?
होईल की सुप्रियाताईचं होईल, येईल, येतील निवडून.
सुप्रियाताई येतील काय?
मला नाही वाटत येईल म्हणून.
नाही वाटायचं बघा, ही म्हणते ती येईल, तुम्ही म्हणता येत नाही.
दा दादा
दादा बसतील वाटते तुम्हाला? दादा ही मंडळी कसं काय?
दादा दादा हा बघा तुम्ही.
नाही तुम्ही काय तर अंदाज बांधला असेल की अशा अशामुळे का तुमचं सगळं नेता इकडे आहेत म्हणून?
शंभर टक्के येणार. नाही, आमचं नेतं सगळं दादाकडेच आहे.
हा.
शंभर टक्के होणार ते. बघा तो
सुप्रिया सुळेने काय काम केली ती का?
नाही काम एवढे नाही त्यांनी केली का.
काम नाही ती केली.
दादाचं खरं आहे वर्चस्व आहे कामाच्या बाबतीत.
अजित दादा वर्चस्व आहे.
एक नंबर.
मग ह्या वेळेस काय होईल इकडं?
बारामती तालुक्यात बघा तुम्ही, इकडे दादाचीच मंडळी लागणार.
घड्याळ
घड्याळशिवाय सीटच येत.
घड्याळाशिवाय सीटच येणार नाही इकडं. इकडं आहेत की दादा. दादा निघाला. चला इकडे काही लोक आहेत त्यांना बोलूया. एकंदरीत इकडल्या जनमताचा जो काही कौल आहे तो या निमित्तानं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. गणपती मंदिर इथं काय लोक बसलेत त्यांना बोलू. नमस्कार, काय आहे इकडं राजकारणाच काय वारं चालू आहे?
नाही नाही, दुसऱ्याला
एवढं खळखळ हसता काय तर असेल काय तिकडं बघून हसताय?
येडा बोगायचं का?
हा इथं पण काही कॅमेरा चालू, तिकडे कॅमेरा बघून हसायला लागलाय.
जाऊ त्याला दुसऱ्याला दाखवा काय.
बरं मला सांगा काय आहे
काय चालू आहे वातावरण? दोन्हीच चालू आहे की.
दोन्हीच कोणा कोणाचं?
हा, दोन्हीच चालू आहे. अ, तुतारी आणि घड्याळ.
तुतारी आणि घड्याळ.
हा.
तरी ही तुम्ही राजकारणाकडे जाऊ बघताय, बातम्या बघताय, तेव्हा ह्या वर्षभरात झालेल्या ज्या घडामोडी त्या ते बघून कसं वाटतं तुम्हाला?
बर.
बरं झाले का चुकी झाली?
काय रा राजकारण आहे काय आता, आपण धंदेवाले माणसं राजकारणात जाऊन काय करायचं?
हा इकडे इकडे तो काय म्हणून गेलो होती?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे म्हणून गेलं, पळून गेलं गाडीवर. ठीक आहे, तर अजून काही लोक आहेत त्यांना या निमित्तानं बोलूया आणि काय कौल आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस् नमस्कार, बसू का?
नमस्कार नमस्कार, बोला. बसा की.
घेतलंच का
हो, इथली दुकानचं मालकच आहे.
दुकान? कशाच आहे?
हां, येऊ मेडिकल.
बर, तुमचा बारामती लोकसभा मतदारसंघ सगळ्या देशात गाजायला लागलाय, कळालं असेल तुम्हाला पवारांचं घर फुटलं त्यामुळं.
हम्म. बर बर. हो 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 हो.
कसं झालं ही घडामोड झाली ती काय झालं?
घडामोड झाली ती आता काय ती काय वेळेस सांगता येणार नाही ती, कारण ती आतले काय भानगडी सगळे असतात.
हम्म बरोबर.
कुणी किती खाल्लं, कुणी किती खाल्लं, काय खाल्लं, कसं खाल्लं हे
नाही, पण एक सामान्य नागरिक आपला राजकारणाचं काही देणं घेणं नाही म्हणून एक बघताना कसं वाटतंय, कसं बरोबर झालं का चूक झालंय?
नाही, ही बरोबर झालं नाही.
हम्म
त्यांनी साथ सोडायला नको होती, त्यांनी दोघांनी बरोबर वागायला पाहिजे होतं.
बर, बरोबर वागायला पाहिजे होतं.
हम्म.
आता निवडणूक लागली आहे, शरद पवारांची लेक आणि शरद पवारांची सून अशी लढत होती.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय अंदाज की लोक सुनाला साथ देतील का लेकीला साथ देतील?
लेकीला.
लेकीला.
हो. ज्या वेळेला आमचा ऊस गेला नव्हता त्यावेळेला शरद पवारांनी एकरी तीन तीन हजार रुपये लोकांना वाटले, मग ती इसरून चालेल का?
हम्म बर बर बर
ज्या वेळेला आमचा ऊस गेला नव्हता एक वर्ष, त्यावेळेला शरद पवारांनी एकरी तीन हजार रुपये वाटले.
बर ऊस गेला नव्हता म्हणजे काय झालं?
ऊस मग मुदत संपली, कारखाने बंद पडले, गेला नव्हता ऊस.
बर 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 कधीची गोष्ट आहे
लय ऊस होता त्यावेळेला. मग त्यावेळेला त्यांनी पैसे त्याला बरेच वर्ष झाली बघा, हा दहा पंधरा सतरा आठ वर्ष झाले.
तरी दहा पंधरा काय तवाच लक्षात ठेवले तुम्ही अजून.
हो, मग आता पैसे खाल्लेच तरी आपण शरद पवाराचे, नुसतं खाल्ले तर कशाला आपल्या लक्षात राहिलं असते.
अजित पवारनं काहीच केलं नाही का?
आता काय त्यांनी केलं असेल पण आपलं पण काय कशाला आपण इतकं राजकारण आहे का काय? आम्ही त्याचं खाल्ले तर तुम्हाला नाव सांगितलं नाही आम्ही.
हम्म बरं, आता तुम्हाला काय वाटतंय खरी राष्ट्रवादी कोणाची म्हणायची? अजित पवारांची म्हणायची का शरद पवारांची?
नाही नाही, शरद शरद पवार शरद पवारांनी सुरुवात केलेली.
शरद पवारांची राष्ट्रवादी.
हो हो हो.
निवडणूक आयोगानं काय सांगितलं की अजित पवारची म्हणून?
आता ती काय शेवटी कोर्ट कचेरी असतात, कोर्टात गेल्यानंतर काय खरं खोटं, खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं काही होत असते, काय होऊ शकतं.
खऱ्याचं खोटं खोट्याचं करू शकतं तिथं. बर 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 बरोबर आहे तुमचं, तुम्हीच अनुभव आहे तुमचा.
बरोबर आहे का? आता ही पासपोर्ट कुठे यायची?
सांगा सांगा, बोला बोला.
बरं, मूड तर सांगा काय आहे?
सर्वसामान्य तुम्ही सांगा की.
बरं, काय आहे, काय वातावरण काय?
तुतारी तुतारी तुतारी.
तुतारी का तुतारी?
सर्वसामान्य बेरोजगारी शेतकरी, शेतकऱ्यांसाठी, मोलमजुरी करणाऱ्यांसाठी तुतारी.
आता ते अजित पवार मान लागले, शरद पवारांचं वय झालंय, तुतारी घेऊन काय करायचं?
अजित पवारचं वय पासष्ट आहे, पण त्यापेक्षा चौऱ्याण्णव वर्षाचा तरुण चांगलाच की, चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण चांगलाच की, आणि विचारी नेता आहे तो महाराष्ट्राचा.
हा चौऱ्याऐंशी. बर, आणि अजित दादा
अजितदादाकडे बघितल्यानंतर तसं वाटत नाही, राष्ट्रवादी फुटली नसती.
तर तुम्ही तुतारी मान लागला, इथलं तुमचं दोन नेतं हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा, ती अजितदादाकडे ती
दि ती दिल्या घेतलेल्या सोबतीत ती
दिले घेतले सोबती.
स- सर्वसामान्य जनता तुतारी बरोबर आहे.
होय, काय सर तुतारी का तुतारी पण काय भानगड काय तुतारी मला कळलं नाही एवढी का वाजलाय काय विचार पडते तुम्हाला, कोणता विचार?
तुतारी. तुतारी. विचार मा विचार आपल्याला पटतात साहेबाचे. काय त्यांचं ते असते ती, पण विचार पटतात आपल्याला.
अजित दादा तर अशी एवढी क्रिया आहे, धूमधडाका आणि काय आणि काय आणि एकदम प्रशासनावर वचक असणारा नेता
नाही नाही, वचक गेलं जातं सगळं, वचक राहिलं नाही आता.
कुठे गेला वचक?
गेला घरी, वचकच राहिला नाही आता त्याचा.
होय,
दिली की मुलाखत तुम्हाला मी मी दिली का नाही?
काय वाटतंय? दिली का?
दादा सांगितलं नाही मी तिथं आता.
हा तुम्ही दादा, अहो तुम्ही दादा सांगितले पण ही काय मान लागली तुतारी म्हणते ती सगळी.
काय म्हणा ना, काय जे आहे ते जे हे नाही असतं.
जय जय वेगळं का नाही, जय जय वेगळं वेगळं.
हा.
काय वाटतंय?
अजित दादा
अजित दादा. बर, का अजित दादा?
विकास करतात आमच्या इथं.
विकास करतात.
तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल दिला त्यांनी आम्हाला आता.
तिकडं कुठं नदीला दिलाय बहुतेक.
हा, नदीला दिलाय.
हा हा. काय अजून बाकीचं काय कारण अजित दादाला
काय नाही, विकासही तेवढा दिसतोय ना लोकांना.
की लोक म्हणायला लागली शरद पवारला सोडून जायला नाही पाहिजे होतं.
तसं काही जे घरातलीच लोक आहेत सगळी ती, बाहेरचे कुठे आहेत काय तेव्हा. वय झाले जरा थोडं थांबाव ना कुठेतरी.
हा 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 काय काय
वय झाले त्यांचं, आता त्यांनी घरी बसावं शरद पवार साहेबांनी.
शरद पवार म्हणते की मी अजून वय झालं नाही माझं,
नाही नाही, तुमचं वय झालंय, तुम्ही घरीच बसणे आणि तिथनं आम्हाला आशीर्वाद देणे.
आशीर्वाद द्यायला पाहिजे नुसता.
हा, अजितदादाला आमच्या. हा,
हे काय शरद पवार गप बसणार आहेत पण तरी पण
शरद पवारला सांगायचं की गोविंद बागेत बसा, हा बसून आम्हाला हा आशीर्वाद द्या.
गोविंद बागेत बसा. मग आता ह्यावेळेस काय होईल?
अजित पवार लागणार, सुनेत्राताई दीड लाखांनीच लागणार.
सुनेत्राताई सुप्रिया सुळे का नाही बसताना?
नाही लागत, कामच केलं नाही दहा वर्षात काहीतरी.
तुमच्या इंदापुरात काय निधी बिधी दिला का नाही सुप्रिया सुळेंनी?
भरपूर दत्ता भरण्याच्या मार्फत भरपूर निधी आलाय आमच्याकडे.
सुप्रिया सुळेंचा
सुप्रिया सुळेचा काही सुद्धा निधी नाही, एक पैसा सुद्धा दिला नाही त्यांनी आम्हाला.
तर अजित दादावर जीव आहे म्हणून अजित दादा बायकोला मतदान देणार आहे का दत्ता मामा भरणे सांगणार आहेत म्हणून
अजितदादाच्या प्रेमापोटीच आम्ही घड्याळाला मतदान करणार आम्ही.
घड्याळ मतदान करणार आहे.
हा, अजिबात नाही, तू तरी आली बी नाही पाहिजे, आमची इच्छा आहे.
तुतारी तुतारी आली नाही पाहिजे.
हा.
काय वाटतंय? हसूनच गेला तुतारीचा विशेष घेणार ती. बरं, इथं काही इथे इथे नवीन काका आलेत. नमस्कार. बरं, मला फक्त एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, एकच प्रश्न, एकच एकच प्रश्न साधा. जे काय चाललंय सध्या महाराष्ट्रात ते बरं चाललंय का?
नाही नाही, काही नाही, काही नाही, मला नाही.
नकोच, काय नको. बरं ठीक आहे. तर या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आहेत. किती मिनिटात झालंय? आहेत इंदापूर शहरातले आहेत प्रामुख्याने. इंदापूरमधली जी काही बाजारपेठ आहेत, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते पाठीमागे बघताय गणपतीचं मंदिर आहे. या प्रवासातले आपण या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि लोकांचा जो काही कौल आहे तो या निमित्तानं तुमच्या समोर आलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, लोकांचा असा कौल आहे, तुमचा नक्की कौल काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. गोपाळ सोबत मी गणेश गायकवाड, मराठी न्यूज, इंदापूर.